Welcome to my blog friends. नमस्ते, जय शंकर, गणपती बाप्पा मोरया. हे बघा मित्रांनो, हे सोसायटीमध्ये आज आम्ही अंगारकी चतुर्थीनिमित्त हे नवीन प्रतिष्ठापना केलेली आहे गणपती बाप्पाची. तुम्ही पाहून घ्या. आज गणपतीची प्रतिष्ठापना केलेली आहे आम्ही. हे असं मंदिर बनवलेलं आहे आम्ही नवीन. हे असे बाप्पांची मूर्ती आहे इथं. इथं पूजा केलेली आहे बघा समोर. बाप्पा पण आहेत बघा, बाप्पांचं दर्शन घ्या. हा एंट्रन्स आहे. इथं बघा अशा रांगोळीच्या घड्या केल्यात. बघा इकडे कपाट आहेत. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणेश गणेश मोरया. अंगारकी चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा सर्वांना. चला बाय बाय सर्वांना. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.